माजी आमदार माननीय श्री परशुराम उर्फ जीजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्कट भावनांची प्रकट मुलाखत. मुलाखतकार स्मिता गवाणकर, दूरदर्शन निवेदिका. मुलाखतकार ऋषी देसाई, मुक्त पत्रकार. चौदा एप्रिल त्रेसष्टवा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. राजकीय आणि सामाजिक जीवनात भावनेने प्रेरित होऊन आपले विचार प्रेरित समाजकार्य करणारे माजी आमदार माननीय श्री परशुराम उर्फ जीजी उपरकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे अंतरंग उलगडणारी प्रकट मुलाखत आयोजित केली आहे. या कार्यक्रमास आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे यासाठी हे स्नेहपूर्ण निमंत्रण. आपले स्नेहांकित जीजी उपरकर मित्रमंडळ. स्थळ भगवती हॉल, कणकवली. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता.